सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते उद्या शनिवार आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शनिवार दिवशी कार्तिक महिन्यातील संकष्ट चतुर्थी आलेली आहे छान दिवस आहे घराची मुलाबाळांची इडा पिडा विघ्न चिंता सर्व दोष घालवण्यासाठीचाच उद्या दिवस आहे महिलांनो दादांनो लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात सर्वांनी अगदी लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांनी थोड्या थोड्या दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे खूप छान अनुभव येतील मुलांना काही दोष असतील काही ग्रहपीडा असतील किंवा तुम्हाला काही कामात अपयश येत असेल छान उपाय आहे करून बघा थोड्या थोड्या का होईना एक किमान पाच, पाच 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 दुर्वा प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात वेगवेगळ्या टाकायच्या आहे आणि आंघोळ करायचे आहे शारीरिक मानसिक त्रास असतील संपून जाईल गणपती बाप्पांची अखंड कृपा आपल्याला मिळणार आहे उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आंघोळीनंतर महिलांनो हे एक पवित्र पाणी घरात नक्की शिंपडून द्या काय करायचं आहे थोडंसं पाणी घ्या त्यात थोडंसं दोन चार थेंब गोमूत्र टाका गंगाजल टाका गुलाबजल असेल गुलाबजल टाका बारीक एक कापऱ्याची वडी कांडून टाकायची आहे थोडंसं तुरटीचा खडा असेल किंवा थोडंसं जाडं मीठ टाकलं चालेल सगळ्या वस्तू पाण्यात नीट मिक्स करायच्या आहे आणि संपूर्ण घराच्या कान्या कोपऱ्यात थोडीशी हळद जरी टाकली चालेल संपूर्ण घरात काण्या कोपऱ्यात उंबरठ्यावर हे पाणी शिंपडून द्यायचं आहे उंबरठा छान पुसून घ्यायचा आहे तुम्हाला हळदीचं लेपन करायचं करू शकता नाही केलं तुम्ही हळदीचं लेपन किमान आपल्या उंबरठ्याला हळदी कुंकू फुलं वाहून माता लक्ष्मीच्या पावलांनी पावलांची पूजा करायची आहे एखादा दिवा सकाळी संध्याकाळी आपल्या मुख्य दाराशी जरूर लावून द्यायचा आहे खूप छान दिवस आहे उद्या नंतर आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती असेल तामणात घ्यायची आहे गणपती बाप्पाला अथर्व शीर्ष करत करत किंवा तुम्ही ओम गण गन गणपते नमा ओम गण गणपती नमा नाहीतर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा या मंत्राचा जप तुम्हाला जो मंत्र आवडतं ना नुसतं ओम गण ओम गण गन गणपती नमा या मंत्राचा जप करत करत जरे आपन आपले जरी आपण आपल्या गणरायाला अभिषेक घातला ना खूप सुंदर अनुभव येतो दुधाने गाईचं दूध येत असेल पुडीचं जरी येत असेल तुमच्याकडं चालेल थोडंसं तापवण्याच्या आधी एका वाटीत काढून घ्या महिलांनो आणि आधी स्वच्छ पाण्याने नंतर दुधाने पुन्हा स्वच्छ पाण्याने आपल्या गणपती बाप्पाला गौरी पुत्र श्री गणेशाला आपल्याला अभिषेक घालायचा आहे नंतर आपण ते तीर्थ मुलांना जरूर आवर्जून थोडा का होईना प्यायला द्यायचा आहे मुलं चिडचिडी असतील तापट स्वभावाची असतील शिक्षणात लक्ष देत नाही नोकरीत वगैरे कुठल्याच कामात अपय यश मिळत नाही अपयश हाती येत असेल सर्व आईंनी आपल्या लेकरांना हे तीर्थ जरूर प्यायला द्या तुमचा उपवास असेल तुम्ही पिलं तरीही चालेल पण हे तीर्थ आपण सर्वांनी उद्या जरूर प्यायचं आहे नंतर गणपती बाप्पांची स्थापना देवघरात छान करायची आहे तांदळाच्या राशीवर बाप्पाला स्थापन करा किंवा तुमच्याकडं भरपूर दुर्वा असतील दुर्वा हिरव्यागार दुर्वा छान अशा आसन तयार करा त्यावर गणपती बाप्पांना विराजमान केलं तरीही चालेल छान अशी एकवीस दुर्वांची जुडी स्वतःच्या हाताने बनवायची आहे महिलांनो दादांनो प्रत्येकाने घरात चार व्यक्ती असतील पाच व्यक्ती प्रत्येकाने आपल्या गणपती बाप्पांसाठी स्वतः दुर्वांची जुडी बनवायची आहे आणि महिलांनी दादांनी जे विवाहित आहे त्यांनी आपल्या जुडीला उजव्या हातात घ्यायचं आहे तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे किमान एकवीस वेळा ओम गण गन गणपते नमहा ओम गण गणपते नमहा या मंत्राचा जप करायचा आधी गणपती बाप्पांच्या चरणाशी हळदी कुंकू अर्पण करायचं आहे बाप्पाला छान असं हळदी कुंकू ओलं करून लावायचं आहे कपाळी पायाशी किंवा अष्टगंध लावत असाल लावा तुम्ही हळदी कुंकू अर्पण करा महिलांनो पायाशी थोडंसं हळदी कुंकू दुर्वांच्या जुडीला मागच्या देठाला लावायचं आहे थोडंसं स्वतःच्या कपाळी लावा उजव्या हातात जुडी घेऊन तुमची मनोकामना बोलून तुम्हाला ती दुर्वांची जुडी गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे प्रत्येकाने हा उपाय जरूर करा ज्यांच्या लग्नाकार्यात अडथळे येत आहे मुलगा असो मुलगी असो त्यांनी स्वतःच्या हाताने दुर्वांची जुडी अर्पण करा थोडीशी हळद गणपती बाप्पाच्या चरणी लावा थोडीशी स्वतःच्या कपाळी लावा थोडीशी हळद दुर्वांच्या जुडीला मागील देठाला लावायची आहे उजव्या हातात दुर्वांची जुडी घ्या तुमच्या मनातील जी इच्छा असेल योग्य ठिकाणी माझं लग्न जुळून येऊ दे लवकरात लवकर लौखर, मंगल शुभ कार्य घरात घडून येऊ दे तुम्हाला जी इच्छा असेल तुमच्या पार्टनरसाठी ती इच्छा बोलून घ्यायची आहे बाप्पाजवळ आणि ती दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे तुम्हाला बाप्पांच्या चरणी बाप्पाला उद्या एक का होईना जास्वंदाचं लाल भडक फूल जरूर अर्पण करा तुमच्या घराजवळ जर जास्वंदाचं झाड असेल महिलांनो एक दोन पानं जरी घेऊन आला आणि फुलासकट एक दोन पानं गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करा थोड्याशा अक्षता हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे आधी पान तोडताना झाडाला नमस्कार करायचा आहे आणि फुलासकट एखादं पान येत असेल तर पानासकट एखादं फूल बाप्पाला अर्पण करा त्या पानावर सुद्धा हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहे फुलावर सुद्धा हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहे नंतर तुम्हाला जी मनातली इच्छा असेल ती बोलून घ्यायची आहे आणि बाप्पाला गूळ खोबऱ्याचा किंवा तुम्ही मोदकांचा नैवेद्य दाखवत असाल बाप्पाला नैवेद्य दाखवायचं आहे तुम्ही संध्याकाळी नैवेद्य दाखवत असाल उपवास सोडताना तुम्ही तेव्हा नैवेद्य दाखवा पण सकाळीसुद्धा थोडंसं सुक्या खोबऱ्याची वाटी घ्या त्यात जेवढा गूळ भरता येईल तेवढा गूळ भरायचा आहे आणि बाप्पाला बाप्पाच्या चरणाशी नैवेद्य दाखवायचा आहे संध्याकाळी त्याच गुळ खोबऱ्याचे तुम्ही मोदक बनवले किंवा लहान लेकरांमध्ये तो गूळ खोबऱ्याचा नैवेद्य वाटलं ना चालेल बाप्पाला गूळ खोबरं खूप प्रिय आहे उद्या प्रत्येक महिलेने बाप्पा जवळ नैवेद्यात गुळ खोबरं जरूर ठेवायचं आहे उद्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत किंवा चंद्रोदयपर्यंत आपल्या मुलांकडून सुद्धा महिलांनो दादांनो सेवा करून घ्यायची आहे सहकुटुंब परिवार सेवा जरूर करा अथर्व शीर्ष फलश्रुतीसह अकरा वेळा जरूर पठन करायचं आहे मुलांकडूनसुद्धा सेवा करून घ्या तोडकी मोडकी का होईना बाप्पाला सेवा मंजूर आहे फ्री आहे लेकरांकडूनसुद्धा बोलून घ्यायचा आहे अथर्व शीर्ष मुलं हळूहळू हळूहळू शिकायला लागतात मग गणपती स्तोत्र संकटनाशनं गणपती सुद्धा अकरा वेळा पठन करायचं आहे नाही एवढा वेळ किमान एक वेळा अथर्व शीर्ष फलश्रुतीसह पठन करा एक वेळा गणपती स्तोत्र आणि सर्वांनी मिळून रात्री आरती करायची आहे उद्या संकष्ट चतुर्थी आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शनिवार रोजी संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदय रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी एक्केचाळीस बेचाळीस मिनिटांनी होणार आहे काही लोक गणपती बाप्पांची सेवा रात्री चंद्रोदयाच्या वेळी करतात गणपती बाप्पांची आरती करतात बाप्पांना दुर्वा जास्वंद अर्पण करतात बाप्पांना गोडाधोडाचा नैवेद्य स्वम संपूर्ण जेवणाचा नैवेद्य दाखवतात नंतर आपण चंद्रालासुद्धा ओवाळतात चंद्रोदयाच्या वेळी सर्व सेवा करून बाप्पाला नैवेद्य आरती करून मग उपवास सोडत असता तुमची जशी परंपरा आहे संकष्ट चतुर्थी करण्याची उपवास सोडण्याची तुम्ही तशाच पद्धतीने करायचं आहे महिलांनो उद्या देवघरात सकाळी सहज गणपती बाप्पांची सेवा पूजा करताना एक देवघरात अखंड दिवा लावून ठेवायचा आहे विजणार नाही याची काळजी घ्या जो नित्य नियमाने आपण देवघरात दिवा लावतो तोच दिवा घ्यायचा आहे पितळाचा चांदीचा स्टीलचा तुमचा जो दिवा असेल तो धुवून घ्या पुसून घ्या तुम्ही तुपाचं लावत असाल फुलवाट टाका गाईचं तूप टाका तेलाचं लावत असाल जे तेल तुम्ही दिव्यांसाठी देवांसाठी वापरता ते तेल टाका दुहेरी वाट टाकून दिव्याची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे दिव्याखाली काहीतरी आसन द्यायचं आहे थोड्याशा अक्षता ठेवा त्यावर दिवा स्थापित करायचा आहे त्या दिव्यात तुम्हाला एक कापराची वडी टाकायची आहे चिमुडभर हळद टाकायची आहे आणि दोन लवंगा टाकायचे आहे तिन्ही वस्तू माता लक्ष्मीला प्रभावित प करतात आकर्षित करतात आपल्या घरात आणि जो कापूर असतो त्यामुळे सर्व देवी देवता प्रसन्न होतात ज्या लव लवंग आहे त्या लक्ष्मी मातेला प्रिय आहे आणि आपल्या घरातली नकारात्मकता घालवण्यासाठी लवंगांच्या वासाने घरातली नकारात्मकता कायमची नष्ट होते आणि हळद हळद तर सर्व देवी देवतांना प्रिय आहे हळद कुंकूशिवाय कुठलीच आपली पूजा पूर्ण होत नाही हळद भगवान श्री सुद्धा प्रिय आहे तर या तिन्ही वस्तू आपल्या देवघरातील दिव्यात टाका आणि अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे बघा उद्या संपूर्ण दिवस रात्र एक दिवा जरूर आपल्या घर देवघरात तेवत ठेवा मुलांविषयी जी इच्छा असेल ती दिवा प्रज्वलित करताना गणपती बाप्पा समोर बोला आणि मग दिवा गणपती बाप्पांचं नामस्मरण करा ओम गण गन गणपती नमहा ओम गण गणपती नमहा मंत्र बोला आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे तुमच्या घराजवळ जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर मंदिरात सुद्धा जायचं आहे मुलांना घेऊन जा सह कुटुंब सह परिवार शनिवार आहे मुलं संध्याकाळचे घरी असतील तुम्ही संध्याकाळी जरी दर्शनाला गेला शांततेत बाप्पाला बरोबर जाताना काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दुर्वांची जुडी जास्वंदाचं फूल सर्व बाप्पाला प्रिय असणाऱ्या वस्तूबरोबर घेऊन जा एखा मंदिर जर जवळ असेल महिलांनो एखादा तुपाचा दिवा जरी मंदिरात तुम्हाला बाप्पासमोर लावता आला एखाद्या कोपऱ्याला तुपाची फुलवाट टाका गाईचं तूप टाका आणि बाप्पा समोर मातीच्या पंत्या असतील आपल्याकडं दिवाळीच्या आता शिल्लक त्यातील एक पंती जरी घेतली आणि बाप्पासमोर एक दिवा लावला मुलांविषयी काही इच्छा असेल तुमची बोलून घ्या आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात आपण जी सेवा करतो ना घरी ती तर आहेच प्रभावी पण जेव्हा आपण मंदिरात सेवा करतो ना ती हजारपटीने जास्त फळ देऊन जाणारी असते म्हणून उद्या सहकुटुंब सहपरिवार गणपतीच्या दर्शनाला मंदिरातसुद्धा जा घरीसुद्धा सेवा करायची मंदिरातसुद्धा करा आणि प्रत्येक आईने बाप्पासमोर मातीच्या पंथीत तुपाचा दिवा जरूर बाप्पाच्या मंदिरात चरणाजवळ किंवा एखाद्या कोपऱ्यात जरी लावला तरी लावून द्या बघा मुलांनी मुलांना इतकी सुख समृद्धी मिळेल प्रत्येक कामात यश मिळेल बुद्धी तेजस्वी होईल शिक्षण नोकरी प्र प्रत्येक म्हणजे मुलं तुमची इतकी प्रगती करतील की तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल मुलं जी इच्छा म्हणतील ना ती गणपती बाप्पा जरूर पूर्ण करतील अशी ही सुंदर सेवा आहे मुलांच्या सर्व इच्छा प्राप्तीसाठी उद्या असा एक दिवा गणपतीच्या मंदिरात सर्व आईंनी जरूर लावायचा आहे गणपती बाप्पांच्या मंदिरात जाताना जर किंवा येताना घरी तुम्हाला जर पिंपळाचं झाड दिसलं महिलांनो दादांनो तर पिंपळाच्या झाडाखाली जरी तुम्ही आणखीन एक दिवा घेऊन गे। गेलेला असतील एक दोन पंत्याबरोबर घेऊन जा तेलाचा लावा तुपाचा लावा नियम नाही पिंपळाखाली सुद्धा एखादा दिवा लावा नाही दिवा नेलेला तुम्ही एक गुळाचा खडा बरोबर घेऊन जा पिंपळाखाली ठेवायचा आहे पिंपळाला स्पर्श नक्की करा सर्वांनी पिंपळाला स्पर्श करायचा आहे एकवीस किंवा अकरा प्रदक्षिणा घालता आल्या तुम्हाला पिंपळाला उद्या तर नक्की घाला दूध पाणी नेलेलं असेल पिंपळाला बुंद्याशी अर्पण करा नसेल नेलेलं नुसता स्पर्श करून प्रदक्षिणा घालून एक गुळाचा खडा पिंपळा खाली ठेवून घरी यायचा आहे पिंपळाजवळ प्रदक्षिणा करताना प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवत ते वासुदेवाय नमः ओम नमो भगवते वासुदेवाय ओम श्रीम नमहा ओम श्रीम नमहा लक्ष्मीनारायणांचा मंत्र जपायला अजिबात विसरू नका सर्वांनी ही सेवा पिंपळाची उद्या जरूर करा स्पर्श करा शनिवार एकमेव दिवस असतो जेव्हा आपण पिंपळाला स्पर्श करू शकतो आपली मनोकामना बोलू शकतो उद्या संकष्ट चतुर्थी पण आहे आणि लक्ष्मीनारायणांची सेवासुद्धा आपल्या हातून घडणार आहे सोनेरी दिवस आहे सोन्यासारखं फळ घेऊन देऊन येणारी ही सेवा सर्वांनी जरूर करा उद्या संध्याकाळी महिलांनो गणपती बाप्पांची आपल्या देवी आईची आरती जरूर करायची आहे कापूर आरती आणि कापूर आरती झाल्यानंतर कापूरसोबत सोबत तुम्हाला एक वस्तू जाळायची आहे काय करायचं छोटासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे तुम्हाला वाटीत ठेवा ज्यात तुम्ही कापूर जाळता त्यात तो सुक्या खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे आणि त्या सुक्या खोबऱ्यावर तुम्हाला भीमसेन कापूर किंवा तुम्ही जो कापूर वापरता देव्यां देवांसाठी आरतीसाठी तो कापूर जाळायचा आहे का, का कापूर जाळताना थोडासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा जरूर घ्या कापराखाली आणि त्यावर कापूर जाळायचा आहे कापूर जाळताना पाच लवंग किंवा दोन फुलाच्या लवंग त्या कापरासोबत टा सोबत टाकायचे आहे जाळायच्या आहे संपूर्ण घरात तो खोबऱ्याचा कापराचा आणि लवंगांचा धूर पसरवायचा आहे नंतर ते भांड आपल्या उंबरठ्यावर ठेवून द्यायचं आहे जरासा जास्त कापूर जाळा म्हणजे जेवढं खोबरं जळेल जेवढ्या त्या लवंगा जळतील ना तशी तशी घरातली वास्तुदोष असतील नकारात्मकता असेल कुणाची नजरबाधा असेल मुलांच्या अडचणी असतील संपूर्ण नष्ट होईल आणि तुमच्या घरातलं वातावरण दैवी पवित्र व्हायला म्हणजे लगेच सुरुवात होईल सकारात्मक वातावरण तयार होईल आणि खोबऱ्याचा तुकडा जेव्हा आपण जाळतो ना गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि जेव्हा लवंग सोबत ना आपण तेव्हा माता लक्ष्मी आपल्या आकर्षित होते घरातली वास्तू नेहमी प्रसन्न राहते म्हणून या दोन्ही वस्तू उद्या गणपती बाप्पांची आरती झाली की बरोबर तुम्ही साडेआठ पावणे नऊला ला जरी जाळल्या घरात रात्री तरीही चालेल तुम्ही संध्याकाळी जाळू शकतात संध्याकाळी देवी लक्ष्मी येण्याच्या वेळी साडेसहा ते साडेसात किंवा तुम्ही संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदय बघत असाल तेव्हा आरती करत असाल गणपती बाप्पांची आरती करून झाल्यावर चू जरी तुम्ही नऊ वाजेपर्यंत या वस्तू आपल्या घरात जाळल्या ना कापूरसोबत तरीही चालेल खूप छान अनुभव येतील उद्या कापूरसोबत या दोन्ही वस्तू महिलांना आठवणीने जाळायला जाळायच्या आहे विसरू नका उद्या शनिवारी संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाला सर्वांनी एकवीस दुर्वांची जुडी तर अर्पण करायचीच आहे पण काय करायचं आहे महिलांनो आईने हा एक उपाय जरूर करा आईला काही प्रॉब्लेम असेल चार दिवस वगैरे असेल मासिक धर्माचा वडिलांनी जरी हा उपाय केला ना एकवीस दुर्वा छान अशा काढून घ्यायच्या आहे एखाद्या ताटलीत वगैरे घेऊन घ्या संध्याकाळी सेवा करा ही सकाळी सेवा करा तुमच्यावर आहे आसन घेऊन बसा तुपाचा दिवा अगरबत्ती आपण अखंड दिवा तर लावणारच आहोत देवघरात तुपाचा दिवा लावून घ्या शांततेत एक दुर्वा हातात घ्यायची आहे ओम गण गन गणपती नम्हा या मंत्राचा जप करत करत तुम्हाला एक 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 दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे अशा एकवीस दुर्वा प्रत्येक वेळी एक एक दुर्वा अर्पण करताना गणपती बाप्पाचा मंत्र जपा आणि एकवीस दुर्वा अर्पण करायचं आहे तुम्हाला एकशे आठ दुर्वा अर्पण करायच्या असेल तुम्ही तीही सेवा करू शकता गणपती बाप्पांचं अष्टोत्तर नामावली तुम्ही पठन करू शकतात आणि तशा पद्धतीने तुम्ही दुर्वा अर्पण केल्या तरीही चालेल तुम्हाला एकवीस दुर्वांची सेवा करायची किंवा एकशे आठ दुर्वांची तुमच्यावर आहे सर्व सेवा तुम्हाला फळ नक्की देऊन जाणार आहे लग्न असेल संतानप्राप्ती मुलांना बुद्धी शिक्षण नोकरी म्हणजे सर्व समस्यांवर एकच मार्ग म्हणजे गणपती बाप्पांची ही एकवीस दिव दुर्वांची सेवा जरूर करा अनुभव नक्कीच येईल एका क्षणात अनुभव येईल घरात इतक्या सुंदर म्हणजे शुभ कार्य घडून येणारी ही सेवा आहे कार्तिक महिन्यातील ही संकष्ट चतुर्थी आहे जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करा तुमच्या घराजवळ जर कार्तिक स्वामींचं मंदिर असेल आता पौर्णिमेला कार्तिक पौर्णिमेला तुमचं दर्शन राहून गेलेलं असेल आणि तुमच्या घराजवळ जर कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर तुम्ही जाऊन नमस्कार जरी करून आला ना तरीही चालेल बघा दोन्ही भावांची तुमच्याकडून एकत्रित सेवा होणार असेल असा सुंदर दिवस उद्या आहे कार्तिक महिन्यातील संकष्ट चतुर्थी आहे कार्तिक स्वामींचं दर्शन करायचं असेल तुम्ही नाही हा पायाला हात लावू शकत लांबून नमस्कार जरी करून आला ना तरीही चालेल तुम्हाला मोर पीस आणायचे असतील घरात उद्या उद्या मोर पीस जरी घेऊन आलात मुलांचं जिथं स्टडी टेबल ठेवलेलं असेल तुम्ही मुलं जिथं अभ्यास करतात तर तुम्ही तिथंसुद्धा सुद्धा दोन मोरपीस पाच किंवा जास्तीत जास्त मोर पीस, पीस। सुद्धा लावू शकतात असा सुंदर दिवस आहे जेवढी सेवा होईल ना तेवढी करा पण एकवीस दुर्वांची ही सेवा सर्वांनी जरूर करा आईने करा वडिलांनी करा सर्वांनी जरूर करा आणि प्रत्येकाने गणपती बाप्पाला एकवीस दुर्वांची जुडी स्वतःच्या हाताने जरूर अर्पण करा हळदी कुंकू व्हा ज्यांच्या लग्न अडी अडचणी आहे त्यांनी हळद लावायची बाप्पाला हळद अर्पण करा स्वतःच्या कपाळी लावा दुर्वांच्या जुडीला हळद लावा आणि मनातली इच्छा बोलून बाप्पाला दुर्वांची जुडी अर्पण करा आणि एकवीस दुर्वा एक एक करत गणपती बाप्पांचा मंत्र जपत ह्या दुर्वांची सुद्धा सेवा करा जेवढी होईल ना तेवढी करा मनापासून करा तुम्हाला इतके सुंदर अनुभव येतील घरात